सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean तसेच इतर पिकांचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळकोट. आवक दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सत्तावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक पाचशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे एक रुपया, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक चारशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे बावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. धन्यवाद.